नमस्कार. पार्थ जीवावरती खूपच चिडलेला असतो. पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी, जीवाचं हे वागणं रोजच्या रोज आहे का? जीवा रोजच्या रोज दारू पिऊन येतात का? तेव्हा मात्र नंदिनी काहीच बोलत नाही. नंदिनी स्वतःशीच बोलते, जसं काव्याच्या मनात काहीतरी सलतं आहे तसंच जीवाच्या मनात सुद्धा काहीतरी आहे का? जीवासुद्धा माझ्यापासून काहीतरी लपवतायत का? मला त्यांच्याशी बोलायला पाहिजे. जोपर्यंत मी त्यांच्याशी बोलत नाही तोपर्यंत मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत. काय करू मी, कशी शोधू उत्तरं, मलाच कळत नाहीत. पण मला उत्तरंही शोधावीच लागणार, कारण जोपर्यंत मी उत्तरं शोधत नाही तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. मला तर कळतच नाही की काय करावं ते. इकडे मात्र सकाळी जीवाला जाग आलेली असते. त्यावेळेला नंदिनी त्याच्यासाठी लिंबू सरबत घेऊन आलेली असते. त्यावेळेला जीवा नंदिनीला बोलतो, सॉरी सॉरी, मला खरंच माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, सॉरी? तुम्ही सॉरी कशाला म्हणताय? तुम्हाला सॉरी बोलायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा जीवा, तुम्ही कितीही सॉरी बोललात तरीसुद्धा तुम्ही बदलणार थोडेच आहात. प्रत्येक वेळेला तुम्ही चुका करायच्या आणि मी तुमच्या चुका पाठीशी घालायच्या, एवढंच काय ते चालू आहे. प्लीज जीवा, हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आणि तुम्ही जोपर्यंत हे थांबवत नाही ना तोपर्यंत या गोष्टी घडतच राहणार. काहीही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. आता तर मला या संबंधी काहीही बोलायचं नाही, प्लीज तुम्ही जरा शांत राहा. तेव्हा मात्र जीवाला काय बोलावं तेच कळत नाही. जीवा एकदम शांत असतो. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि पार्थ जीवाला बोलतो, जीवा हे सर्व काय आहे? जीवा, काल रात्री तू दारू पिऊन आलास. अरे जीवा, कळतंय का तुला तू कसं वागतोयस ते? तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघत राहतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, एक मिनिट जीवा, उगाच गैरसमज व्हायला नको. काल रात्री जेव्हा मी तुम्हाला पोलिसांच्या तावडीतून सोडवून आणलं ना, तेव्हा पार्थ हॉलमध्ये झोपले होते आणि तेव्हाच पार्थनी स्वतः तुम्हाला खोलीत आणण्यासाठी मला मदत केली. खरं सांगायचं तर तेव्हा पार्थना कळालं, मी स्वतः सांगितलेलं नाही. हवं तर तुम्ही विचारू शकता. त्यावेळेला लगेच जीवाला पार्थ बोलतो, जीवा हे सर्व बस झाला, बस झाली नाटकं. काय चालू काय आहे तुझं, काय करतोयस तू, काय नाही कळतंय का तुला? तेव्हा लगेच जीवा बोलतो, पुरे, मला तर आता कोणाचंच काही ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच पार्थ असं बोलतात, जीवा बोलतो, खरं सांगायचं तर मी हे सर्व का करतोय, मुद्दामून करतोय का? मला सुद्धा काही काही गोष्टींचा त्रास होतोय म्हणून मी असं वागतोय. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा कोणत्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होतोय, प्लीज सांगा ना मला.
तुम्ही जर का मला सांगितलं तर कदाचित मी सर्व गोष्टी व्यवस्थित करेन. प्लीज प्लीज बोला ना. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, खरं सांगायचं तर मला काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र पार्थचा राग अनावर होतो आणि पार्थ जीवावरती हात उचलतो. तेव्हा मात्र नंदिनी पार्थचा हात धरते आणि मोठ्याने बोलते, एक मिनिट पार्थ, तुम्ही काय करताय? नाही, तुम्ही तुमच्या भावाला नीट समजवण्यासाठी आला असाल तर ठीक आहे, पण माझ्यासमोर जर का माझ्या नवऱ्याचा अपमान करण्यासाठी आला असाल तर तुमच्यासाठी बेडरूमचे दरवाजे उघडे आहेत, तुम्ही जाऊ शकता. तेव्हा मात्र पार्थ चांगलाच गोंधळतो आणि पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी अहो मी याला समजवण्याचाच प्रयत्न करत होतो, पण हा ज्या पद्धतीने वागतोय ना ती पद्धत चुकीची आहे. प्लीज नंदिनी तुम्ही समजून घ्या ना, असं नका ना करू. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अजिबात नाही, मला काहीही समजून घ्यायचं नाही आणि मला काहीही समजून घेण्यात इंटरेस्ट नाही. मला एकच गोष्ट कळते ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा बस झालं, मुळात तुम्ही हे सर्व का करताय? तुमच्या त्याच मैत्रिणीसाठी का जी तुमच्यासाठी काहीही करू शकते? जीवा प्लीज तसं जर का असेल तर तुम्ही मला सांगा, तुम्ही जर का ते मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी बस झालं, पुरे झालं, कारण नंदिनी तुमचं हे वागणं मला पटत नाही. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा मला तुमचं वागणं पटत नाही, मी काय करू म्हणजे तुम्ही सुधाराल? जीवा खरंच मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. जीवा हो स्वतःला सुधारा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही. तेव्हा नंदिनी बोलते, हो जीवा तुम्ही काही मुद्दामून केलेलं नाही, मला सुद्धा कळतंय, पण तुम्ही मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्हाला मी माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्ही आत्ताच्या आता माझ्या समोरून बाजूला व्हा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नंदिनी प्लीज असं करू नका, नंदिनी माझ्यावरती विश्वास ठेवा, नंदिनी मी जे काही वागतोय ते खरं आहे, प्लीज. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अजिबात नाही, मला तुमच्यावरती विश्वास ठेवायचाच नाही, तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही कितीही काही केलात तरी सुद्धा मी तुम्हाला माफ नाही करू शकत आणि मला तुम्हाला माफ करायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो आणि जीवा मात्र नंदिनीचा हा राग पहिल्यांदाच बघत असतो. नंदिनी गेल्यानंतर मोठ्यानी पार्थ बोलतो, जीवा एक गोष्ट सांगू का? म्हणजे नंदिनीचं आणि माझं आधी जुळलेलं ना म्हणून सांगतो. कदाचित तुला नाही आवडणार पण तरीसुद्धा सांगतो. नंदिनी अगदी आरशासारखे आहेत. खरं सांगायचं तर त्यांचं स्वच्छ निर्मळ मन आहे. खरं सांगायचं तर त्या कोणत्याच उलट्या गोष्टीचा विचार करत नाही. पण आज मात्र त्यांनी जो काही विचार केलाय तो अगदी योग्य आहे आणि तो मला पटतोय. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, जा ना, तुला पटतोय तर जा ना, कशाला इथे थांबतोस? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवा शांत हो. जीवा दारू पिऊन कोणतीही गोष्ट साध्य होणार नाही. जीवा प्लीज शांत राहत जा, कारण शांतच राहणं हे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, हो हो, शांतच राहणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पण खरं सांगायचं तर मी कोणालाही माफ करणार नाही. मला कोणालाही माफ करायची इच्छा नाही, प्लीज जा. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, माफ करायची इच्छा नाही? अरे तू कसला माफ करणार रे? अरे माफी तर तू मागितली पाहिजेस, तुझ्या वागण्याची, तुझ्या बोलण्याची, तुझ्या पद्धतीची. मला तर असं वाटतं की तू खोटारडा आहेस, खोटारडा. तू उगाचच नंदिनी आणि खरं सांगायचं तर काव्याचं मनसुद्धा अगदी खूपच विचलित झालंय. त्या दोघींचं आयुष्य उद्ध्वस्त करून तुला काय मिळालं? तू जर का माझ्याशी नीट बोलला असतास तर कदाचित मी तुला सांगितलं असतं. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, मला काही ऐकायचं नाही दादा, प्लीज जा इथून. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने ओरडते, पार्थ प्लीज तुम्ही खाली या, उगाचच मला आकांतांडव नकोत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा नंदिनीला थोडक्यात सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.